मी तुम्हाला आणखीन एक गवळण म्हणून दाखवणार आहे. मला खूप आवडते ती. कशी भूल पडली हारीची माझी या मनाला, कशी भूल पडली हारीची माझी या मनाला. माझी या मनाला बाई भोळ्या गवळणीला, माझी या मनाला बाई भोळ्या गवळणीला. कशी भूल पडली हारीची माझी या मनाला, कशी भूल पडली हारीची माझी या मनाला. रात्री माझ्या स्वप्नात आला, रात्री माझ्या स्वप्नात आला, येऊनी बसला माझ्या उशाला, येऊनी बसला माझ्या उशाला. कशी भूल पडली हारीची माझी या मनाला, कशी भूल पडली हारीची माझी या मनाला. काम सुचेना धंदा सुचेना, काम सुचेना धंदा सुचेना, कुठे कुठे शोधू बाई श्रीकृष्णाला, कुठे कुठे शोधू बाई या कानाला. कशी भूल पडली हारीची माझी या मनाला, कशी भूल पडली हारीची माझी या मनाला. एका जनार्दनी हरीचा छंद, एका जनार्दनी हरीचा छंद. हारीला पाहोनी राधा झाली दंग, हारीला पाहोनी राधा झाली दंग. कशी भूल पडली हारीची माझी या मनाला, कशी भूल पडली हारीची माझी या मनाला. माझी या मनाला बाई भोळ्या गवळणीला, माझी या मनाला बाई भोळ्या गवळणीला. कशी भूल पडली हारीची माझी या मनाला, कशी भूल पडली हारीची माझी या मनाला.